ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. माजी नगरसेविका सौ सुजाता सदानंद शेट्टी यांचा अभिष्टचिंतन सोहळा हा शनिवारी एकोणतीस नोव्हेंबर रोजी मोठ्या उत्साहात आणि आनंदात संपन्न झाला. गेल्या दोन तीन दशकांपासून पुणे शहराच्या सामाजिक राजकीय विकासामध्ये शेट्टी परिवारानं केलेले उल्लेखनीय योगदान या निमित्तानं अधोरेखित झालंय. शेट्टी कुटुंबानं लोकहिताच्या अनेक उपक्रमांची यशस्वी अशी अंमलबजावणी केली आहे. झोपडपट्टी मुक्त प्रभाग हे त्यांचं स्वप्न आज साकार रूप धारण करत आहे. हजारो कुटुंबांना पक्की घरं उपलब्ध करून देण्यात शेट्टी दाम्पत्याची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. प्रभागामधील विविध विकास कामांमुळे त्यांच्या कार्यक्षमतेची ठोस छाप नागरिकांच्या मनावरती उमटली आहे. सध्या सुजाता शेट्टी आणि सदानंद शेट्टी हे राष्ट्रवादी आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत प्रभाग पातळीवरती दौरे करतायत. घरोघर पक्षाचे घड्याळ पोहोचवण्याचं काम वेगानं सुरू आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं सुजाताताईंना शुभेच्छा देण्यासाठी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामधील मान्यवर, प्रभागामधील नागरिक तसेच महिला भगिनी मोठ्या संख्येनं हजर होत्या. अनेकांनी प्रत्यक्ष भेट घेऊन फोनद्वारे तसेच सोशल मीडियाच्या माध्यमामधून शुभेच्छांचा वर्षाव केला. याप्रसंगी अनेकांनी शेट्टी दाम्पत्याच्या विकास कामांचे मनापासून कौतुक करत त्यांच्याप्रती आपलं मनोगत व्यक्त केलं. आलेल्या पाहुण्यांचे सुजाता शेट्टी यांनी कृतज्ञतापूर्वक स्वागत केलंय. मित्रपरिवाराच्या वतीनं आलेल्या पाहुण्यांसाठी अल्पोपहाराची उत्तम अशी व्यवस्था करण्यात आली होती. संपूर्ण सोहळ्यामध्ये आनंद, आत्मीयता आणि कृतज्ञतेचं वातावरण पाहायला मिळालंय.
माजी नगरसेविका, माझी पत्नी सौभाग्यवती सुजाता शेट्टी यांचा वाढदिवस अतिशय उत्साहीपणे कार्यकर्त्यांच्या संघ साजरा करण्याचं काम या ठिकाणी झालं. दरवर्षी आम्ही एकमेकांचे वाढदिवस साजरा करतो, कार्यकर्त्यांचे वाढदिवस साजरा करतो. या कार्यालयामध्ये सदानंद शेट्टी मित्रमंडळाचे जे बी कार्यकर्ते आहेत त्यांचं प्रत्येक वर्षी त्यांच्या त्यांच्या वाढदिवसाचं ऑफिसमध्ये ते आमचं करतात, म्हणून आम्ही त्यांचंही करतो. तो कार्यकर्त्यांचं सत्कार करून एकमेकांनाच आपण उंचवायचं असतं आणि ते आपल्या हातात असतं. कारण कोण आपल्याला मोठं करायला येत नाही, तर आपलीच लोकं आपल्याला मोठं करतात आणि आपणच मोठं झाल्यावर आपल्या कार्यकर्त्यांना मोठं करायचं असतं. तसं चांगली गोष्ट या प्रभागात घडली चोवीस आणि तेरामध्ये. पुणे शहरात किंवा महाराष्ट्रात एव्हाना कोणीही घरोघरी पक्षाचं चिन्ह पोचवण्याचं काम नाही केलं, ते आम्ही राष्ट्रवादींच्या मधले सर्वस्व आमचे नेते आदरणीय रा राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली ही जी पदयात्रा दोन पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस ते दोन डिसेंबरपर्यंत जे केले, कालपर्यंत आम्ही जवळजवळ पाच, आज पाचवा दिवस आहे, चार दिवसामध्ये जवळजवळ तीस ते पस्तीस हजार लोकांची भेट घेतली आणि त्यांना आमचं पक्षाचं चिन्ह घड्याळ पोचवण्याचं काम हे केलं. लोकांना ते आवडले किंवा ते घरोघरी येतात आणि आमचं चिन्ह, आम्ही असं नाही म्हणलं की आम्हाला निवडून द्या वगैरे, तसं नाही. आमच्या पक्षाचं चिन्ह घड्याळ आहे. तिकीट कोणाला मिळेल हा नंतरचा भाग आहे. या ठिकाणी महानगरपालिकेत संधी कोणाला मिळेल हा नंतरचा, ते आज काही फायनल नाही आहे. पण आमचा पक्षाचं चिन्ह घरोघरी पोहोचवण्याचं काम आम्ही केलं. त्याला खूप चांगलं नागरिकांनी त्याचं स्वागत केलं आणि नागरिकही प्रतिसाद देतात. माझी खात्री झाली की आपण गेल्याने आपल्याला प्रतिसाद मिळतो, कोणी गेलंच नाही आणि हे पक्षाचे कार्यकर्ते असं म्हणणं चालणार नाही. कष्ट करावं लागतं, घरोघरी आपल्या पक्षाचे ध्येय धोरणं समजवायला लागतं. त्या त्या पद्धतीने आम्ही सदानंद शेट्टी, सुजाता शेट्टी, सर्व आमचे कार्यकर्ते आणि इच्छुक उमेदवार जे जे असतील ते सगळे घरोघरी जातो आणि लोकांना शुभेच्छा देताना आमचा पक्ष आणि अजितदादांचा पक्ष आणि त्याचं चिन्ह घड्याळ हे सांगण्याचं काम करतो. मला खात्री आहे की या ठिकाणी युती झाली, अजितदादांची, शिंदे सरांची आणि फडणवीस साहेबांची पक्षाची युती जरी झाली तरी आमचा राष्ट्रवादीचा उमेदवार या ठिकाणी निवडून येईल आणि युती जरी नाही झाली तरी आमचा राष्ट्रवादी पक्षाचा उमेदवार निवडून आणण्याचं काम, कंबर कसण्याचं काम मी आणि माझे सर्व सहकारी करून राष्ट्रवादीला बहुमत मिळवून देण्याचं काम या ठिकाणी करू. हे त्यांच्या आज वाढदिवसानिमित्त मी शुभेच्छा देतो. पुन्हा एक वेळ सुजाता शेट्टींना त्यांच्या पुढील काळामध्ये, भविष्य काळात त्यांना चांगली संधी मिळो, महानगरपालिकेत त्यांना संधी मिळाली तर त्यांना प्रचंड मताने निवडून आणून अजितदादांच्या या नेतृत्वाखालीमध्ये त्यांनाही कुठेही पदाधिकाऱ्यांचं भान मिळेल, ते पद घेऊन जनतेची सेवा करतील, विकासाचे कामं करतील एवढी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
वाढदिवसासाठी उपस्थित वाढदिवसासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद करत असताना मी एवढंच बोलणार आहे, आज जो कार्यक्रम केले माझा वाढदिवसाचा त्याच्यासाठी सर्व कार्यकर्ते, आमच्या वार्गट वार्डातील सर्व कामं करणारे, आमच्या बरोबर आयुष्यभर राहणारे आणि असं म्हणतात ना फॅमिली म्हणजे शेट्टी फॅमिली या कुठलाही फॅमिली असू दे, आम्ही असं मानतात आमच्या फॅमिली नसताना आमचे जो आमच्या बरोबर कार्यकर्ता असतात, कार्यकर्ते असतात, वार्डामध्ये असतात, नागरिक असतात, ते सगळं आमच्या बरोबर फॅमिली म्हणून आम्ही जगतोय, जगत आलेले, पुढेही जगत असणारे आमच्या त्यांच्याबरोबर. त्यांचे काय पुढच्या काळात आता इलेक्शन येणार येणार आहे, जेव्हा येईल तेव्हा येईल, आम्ही अपेक्षा करतोय लवकर आले तर लोकांचा जो अडीअडचणी आहे आम्ही लवकर पूर्ण करू शकतोय. आम्हाला आता साहेबांनी सगळं भरपूर काही कामं केलेले, सिमेंट रोड असू दे, एक हंडेवाली दाखव, एक हजार मिळवा, हे सगळं परिक्रम आम्ही केलेले, ह्याच्यामध्ये आम्ही विजयी पण घेतलेले. तसंच आता आपल्या ह्याच्यामध्ये नवीन वार्ड येत आहे, इथं काही प्रॉब्लेम आहे तर आम्ही सगळं घरोघरी जाऊन त्यांच्या अडचणी अडीअडचणी ऐकून घेऊन पुढच्या कामं करण्यासाठी आम्ही सज्ज आहे. एवढंच बोलणारे. माझ्या वाढदिवसानिमित्त लोकांचा लोकांपर्यंत पोहोचणे आणि त्यांच्या अडीअडचणी आम्ही क्लिअर करणारे, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणारे पती पत्नी दोघंही. मनापासून परत एकदा धन्यवाद करते. Thank you so much.
Amol Udmale, C चोवीस तास, पुणे.